श्रोते हो नमस्कार. माझ्या Adhyatmik Gyan या यूट्यूब चॅनलवर मी आपले स्वागत करीत आहे. आजचा आपला विषय आहे की हातजोडी ठेवण्याचे फायदे. हातजोडी ही एक दुर्मिळ वनस्पतीचे मूळ आहे, ज्याची आकृती दोन हातांच्या बंद मुठीसारखी दिसते. भारतीय तंत्र मंत्र परंपरेत हिला विशेष महत्त्व आहे आणि तिचे विविध लाभ सांगितलेले आहेत. हातजोडीमुळे आर्थिक समृद्धी होते. मान्यता आहे की सिद्ध हातजोडीला तिजोरीत ठेवल्यास धनलाभ होतो आणि आर्थिक परिस्थिती सुधारते. 2. व्यवसायात वृद्धी होते. 3. वशीकरण क्षमता आहे. 4. शत्रूचा नाश होतो, शत्रूवर विजय मिळवता येते. 5. न्यायालयीन प्रकरणामध्ये यश मिळते. आता आपण हातजोडीचा कसा वापर करायचा ते पाहू. विशेष मुहूर्तावर हातजोडीला गंगाजलाने स्वच्छ करून लाल कपड्यावर ठेवावे. 2. सुकल्यानंतर तिला सिंदुरात बुडवून चांदीच्या डब्यात ठेवावे. 3. shabari मंत्राचे अनुष्ठान करून सिद्ध करावे. आणि 4. नियमित पूजा आणि मंत्रजाप केल्याने तिची प्रभावितता वाढते, तिचं प्रभुत्व वाढतं. अशा प्रकारे हातजोडी सिद्ध होते व आपल्या विविध मनोकामना पूर्ण केल्या जातात.